नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एक ते पंधरा दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यायला हवे? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता एक ते पंधरा दिवसाच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना आपण कोणते खाद्य द्यायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची वाढ पहिल्या पंधरा दिवसात शंभर टक्के चांगली व्हावी आणि सोबतच आपला खाद्याचा खर्च दुसरीकडे कमी व्हावा. आणि याबरोबरच मित्रांनो, उत्तम प्रकारचं खाद्य नियोजन केल्यामुळे पहिल्या पंधरा दिवसात आपल्या कोंबडीच्या पिल्लांवरती जे आजार येण्याची शक्यता दिसते ती शक्यता सुद्धा शंभर टक्के संपायला हवी. तर अशा परिस्थितीमध्ये एकीकडे खाद्याचा खर्च कमी करणं, दुसरीकडे एक ते पंधरा दिवसांमध्ये आपल्या कोंबडीच्या पिल्लांची वाढ जबरदस्त करणं, तर तिसरीकडे आपल्या कोंबडीच्या पिल्लांवर कसल्याही प्रकारचा आजार यायला नको. या सर्व गोष्टीला एकत्रित करून एक ते पंधरा दिवसांमध्ये असं कोणतं खाद्य नियोजन आपण करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची वाढ चांगली होऊन त्यांच्यावर अजिबात कोणताही आजार येणार नाही आणि सोबतच आपल्या कोंबडींच्या पिल्लांवरचा खाद्य खर्च सुद्धा आटोक्यात राहणार. या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून इथं कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर इथं मी आपलं मानले आणि एक शंभर टक्के सांगतो की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा आणि यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एक ते पंधरा दिवसांच्या दरम्यान गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना कोणते खाद्य द्यायला पाहिजे की यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची वाढ एक ते पंधरा दिवसात जोमदार होणार आणि त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार शंभर टक्के येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, हे करत असताना मात्र आपला खाद्याचा खर्च सुद्धा आटोक्यात राहावा हे कुक्कुटपालक बांधवांचं सांगणं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सातत्यानं आपण एक गोष्ट बघितली की सात आठ दिवसापर्यंत तरतरीत व टवटवीत दिसणारी गावरान कोंबडीची पिल्लं जी असतात ती अचानक एक एक करून त्या ठिकाणी मरतात. काही जणांच्या पाठीमागच्या बाजूला जिथं विष्ठा असते ती एकतर कडक असते, नाहीतर त्या विष्ठेची जागा सुजलेली असते, नाहीतर विष्ठा तिथं साचलेली असते, त्यामुळं पिल्लं दगावतात. पण खाद्यामध्ये जर योग्य बदल केला, योग्य पद्धतीनं खाद्य नियोजन जर आपण या ठिकाणी यूज केलं तर शंभर टक्के ही समस्या अजिबात आपल्याला आढळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपली जी लहान पिल्लं आहेत त्यांची जी पंख खाली गळतात, म्हणजे पंख खाली लोंबल्यासारखी वाटतात, त्याही समस्येचं काही अंशी सोल्युशन आता या ठिकाणी आपण खाद्य नियोजन योग्य करून करू शकतो. म्हणून यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक ते पंधरा दिवसात गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना खाद्य काय द्यावं, कसं द्यावं, किती प्रमाणात द्यावं, यामुळं काय होणार सगळं समजावून सांगणार आहे. या ठिकाणी काय करायचं जसं सांगणार आहे तसं कोणतं खाद्य एक ते पंधरा दिवसात अजिबात द्यायचं नाही हे सुद्धा समजावून सांगितल्या जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. आता व्हिडिओची सुरुवात करून एक ते पंधरा दिवसात गावरान कोंबडीच्या पिल्लांना खाद्य कोणतं द्यायचं याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करतो. पण हे मार्गदर्शन करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा सामान्य कोणताही कुक्कुटपालक बांधव की ज्याला आता गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, तर आजवर त्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे त्याला सांगणारा मी, शिकवणारा मी, आमची टीम मित्रांनो, ज्यामुळे Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आता आपण शंभर टक्के कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा.
मग मित्रांनो, आम्ही आपली मदत कशा पद्धतीनं करणार समजून घ्या. या ठिकाणी लक्षात घ्या, कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. आम्ही खाद्याचा खर्च या ठिकाणी ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यासाठी आपली मदत करणार. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की शेड कसा बनवायचा, कोंबडीच्या पिल्लांची ब्रुडिंग कशी करायची, ब्रुडर कसं तयार करायचं आणि कमीत कमी जागेत कमीत कमी या ठिकाणी भांडवलात शेड तयार करून जास्तीत जास्त कोंबड्या त्यात कशा बसवायच्या याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार. सोबतच मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं तयार करायचं, तयार झालेली जी पिल्ले त्यांची ब्रुडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपली कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कशा पद्धतीनं लसीकरण करायचं, लसीकरण करून सुद्धा आपल्या कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आले तर तात्काळ कोणत्या पद्धतीचं औषध द्यायचं की ज्यामुळे आपली कोंबडी आपले पिल्ल तंदुरुस्त राहणार, टवटवीत राहणार, ज्यामुळे मित्रांनो भविष्यात आपल्या फार्ममधून लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला मिळू शकणार. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ल, गावरान अंडी, गावरान त्या ठिकाणी असणारे कोंबडे म्हणजे गावरान कोंबडे, कोंबडी आणि त्यासोबत अंडी पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी संपूर्ण मदत केली जाणार आहे. जे जे आमच्याच्यानं शक्य ते सगळं तुम्हाला पुरवलं जाणार आहे. आणि मित्रांनो, यामुळं आज आमच्यासोबत जोडले गेलेला जो कुक्कुटपालक बांधव आहे आमच्या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आणि तुम्हाला देखील या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर मित्रांनो, आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी करायचं काय ते समजून घ्या. तर यासाठी मित्रांनो आपल्याला एकच काम करायचं आहे की पहिल्यांदा फोन करायचा आहे लखन सरांना. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांनी फोन उचलला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही त्या ठिकाणी पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारसष्ट eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणारे जे मार्गदर्शन आहे याच्यामुळे आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही. पण यासाठी तुम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ प्रवेश घ्यावा लागेल. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आता आपल्याकडं जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गावरान कोंबडीची पिल्लं. लक्षात घ्या, गावरान कोंबडीच्या पिल्लांना एक ते पंधरा दिवसात काय खाद्य द्यायला पाहिजे, कोणती फीड मॅनेजमेंट करायला पाहिजे की ज्यामुळे आपला एकीकडे खाद्य खर्च कमी होईल व दुसरीकडे आपल्या कोंबडीचे पिल्लं तंदुरुस्त होतील व तिसरीकडे मित्रांनो यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीच्या एक पिल्लांचं एक ते पंधरा दिवसाचं खाद्य नियोजन कसं असावं ते तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, एक ते पंधरा दिवसामध्ये खाद्य नियोजन करत असताना पिल्लांना पाच ते सात दिवसामध्ये आपण बघतो की मागच्या बाजूला काय होते, संडास चिटकलेली दिसते, नाहीतर संडास लटकलेली दिसते, नाहीतर संडास कडक होते, नाहीतर संडासची बाजू सुजल्यासारखी वाटते, नाहीतर संडास अडकल्यासारखी वाटते आणि यामुळे पिल्लं दगावतात. आता हे होते कशामुळे की आपण जे खाद्य देतो ते खाद्य जर कोरडं असेल, ते खाद्य जर अतिउष्ण असेल तर यामुळे ही समस्या होते. म्हणून एक ते आठ दिवसामध्ये पिल्लांना कोणतं खाद्य द्यायचं आणि कोणतं नाही ते पहिले समजून घ्या. एक ते आठ दिवसामध्ये आपले गावरान कोंबडीची जे लहान पिल्लं असतात त्यांचं जे लिव्हर असते अत्यंत नाजूक असते. मग अशा परिस्थितीमध्ये जड अन्नपदार्थ पचवणं त्यांना अवघड जाते. मग अशा परिस्थितीमध्ये जे काही हलके अन्नपदार्थ आहेत त्यांचा वापर करायचा. तुमच्याकडे एक सर्वोत्तम उपाय आहे मित्रांनो की तुम्ही जास्त डोक्याला हेडेक न घेता एक ते आठ दिवसामध्ये फक्त गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना फक्त आणि फक्त तिळच खायला घाला. तुम्ही म्हणताल तिळ सर दोनशे रुपये किलो येतं, परवडणार आहे का? मला सांगा, पहिल्या आठ दिवसात त्यांची भूकच किती असते हो? खूप कमी असते. परंतु तिळामध्ये असणारी गरजेपुरती उष्णता आणि तिळामध्ये असणारी ऑइलीनेस म्हणजे तेलकटपणा जो की गरजेपुरता आहे, यामुळे आपल्या कोंबडीच्या पिल्लांना आतल्या साईडनं जेवढी उष्णता पाहिजे ती मिळते आणि ऑइलीनेस असल्यामुळं जे काही खाद्य खाल्ले ते पचन योग्य पद्धतीनं होऊन संडास वाटे जे आहे मित्रांनो पोषण नसणारं तत्व बाहेर आरामशीर निघते. कारण ऑइलीनेसमुळं कुठंही ती संडास अडकत नाही, लटकत नाही आणि संडास कडक होत नाही. आणि यामुळे तुम्हाला सांगतो पिल्लं दगावण्याचं प्रमाण आपण जवळपास निम्म्यावर आणू शकतो. आता याच्यानंतर जर आपण या ठिकाणी विचार केला की एक ते आठ दिवसामध्ये काय द्यायचंय तर तीळ देऊ शकतात आणि कुणाला समजा तीळ देणं परवडत नसेल तर तुम्ही रव्याचा वापर करू शकतात, पण या दोन्हीच्या व्यतिरिक्त तिसरा आयटम वापरू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही जण मला विचारतात सर तांदळाची कणी टाकू का? टाका, हरकत नाही, पण नुसत्या तांदळाच्या कणीनं काहीच होत नाही. कोंबडीच्या पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास लटकू शकते, चिटकू शकते, लक्षात घ्या. म्हणजे सर्वोत्तम उपाय काय, थोडा आपण एक दोन रुपयाकडे नाही बघितलं तर तीळ हा सर्वोत्तम उपाय. मला वाटते मार्केटमध्ये कोणत्याही दुकानावर तीळ आरामशीर उपलब्ध होऊन जातात. तर पहिले आठ दिवसात समजलं काय द्यायचं, फक्त तीळ द्यायचे. आणि जर मला नाईलाजानं पर्याय विचारला तर मी रव्याकडे जाईल, बाकी काहीच द्यायचं नाही. तांदूळ नाही द्यायचं, बाजरी नाही द्यायचं, मक्याचा भरडा अजिबात द्यायचा नाही, प्री स्टार्टर तर अजिबात द्यायचं नाही. गव्हाचा भरडा दिल्यानंतर पिल्लच मरणार, हे शंभर टक्के लिहून घ्या. म्हणून फक्त तीळ किंवा रवा, तीळ किंवा रवा म्हणजे काय, शंभर टक्के तिळच द्या, नाहीच तिळाचं मॅनेजमेंट लागलं तर रवा द्या. ओके.
तर या पद्धतीनं पहिल्या आठ दिवसात खाद्य द्यायचं आहे. आता काही जण म्हणतात सर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्री स्टार्टर टाकतो. अरे बाबा, प्री स्टार्टरमध्ये गरमी लय असते वागा, उष्णता खूप असते त्याच्यामध्ये. आणि ही जी उष्णता असते ना, ही कोंबडीच्या शरीरामध्ये जी उष्णतेची गरज आहे त्याची तर पूर्तता करेल, पण त्यापेक्षा दहापट उष्णता होते मित्रांनो. आणि या गरमीमुळं काय होतंय, आपली जी कोंबड्यांची पिल्लं आहेत तर त्यांच्या लिव्हरवर एक तर परिणाम होतो, बरं होऊ द्या, पण दुसरा परिणाम काय होतो की संडास डायरेक्ट कडक होते आणि पिल्लं मग हळूहळू आपले मरायला लागतात. मग आपण म्हणतो मी तर सगळं केलं, प्री स्टार्टर नंबर एक कंपनीचा आणून दिलं, सगळं केलं, त्याला लाईट वगैरे सगळं लावलं, गुळ पाणी रोजच्या रोज दिलं, लेगझिन दिलं, हे दिलं ते दिलं, तरी पिल्लं का दगावले? बाबा वरवर इलाज करून नाही हो फायदा. आतील उष्णता अतिरिक्त झाली, पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी झालं तर या अडचणी उद्भवणार. म्हणून कशाला आपण डोक्याला हेड्या करून घ्यायला, पहिल्या आठ दिवसात पहिल्या आठवड्यात फक्त आणि फक्त तिळाचाच वापर करायचा, दुसरा कशाचा करायचा नाही. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, आता हे पहिल्या आठ दिवसाचा विचार केला तर आपण लक्षात घ्या की दोन तीन ग्राम पिल्लं खूप झालं खातील बरं काय दिवसभरात. आता दोन तीन ग्रामचा विचार केला, हजार पिल्लं असतील तर दोन ते तीन हजार ग्रॅम म्हणजे मित्रांनो किती, हजार पिल्लं असतील तर दोन तीन किलो लागणार आहे, म्हणजे तुमचा खर्च रोजच्या साडेतीनशे चारशे रुपये व्हायला पहिल्या आठ दिवसात होऊ द्या ना. जर असं केलं तर पिल्लं दगावत नाहीत, एवढं मात्र लक्षात ठेवा. मग आठ दिवस ओलांडले तर इथं काय करायचं, एक फॉर्म्युला बनवायचा. कसा बनवायचा, तर एक किलो खाद्य तयार करत असताना तर चाळीस टक्के आपण प्री स्टार्टर घ्यायचं. म्हणजे किती, आता चाळीस टक्के म्हणजे काय, एका किलोला चारशे ग्राम प्री स्टार्टर घ्यायचं. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला सांगतो वीस आपण टक्के म्हणजे दोनशे ग्रामपर्यंत आपल्याला काय करायचं मित्रांनो, तिळं टाकायचे, तर दोनशे ग्रामपर्यंत मक्याचा भरडा टाकायचा आणि दोनशे ग्रामपर्यंत जी माशांची राहते ना सुक्कट, जे एकदम बारीक बारीक बोंबील बिंबील भेटते ना ते सुकलेलं, हे टाकायचं. एक किलोमध्ये चारशे ग्रॅम मित्रांनो प्री स्टार्टर, दोनशे ग्रॅम तिळं, दोनशे ग्रॅम मक्याचा भरडा आणि दोनशे ग्रॅम मित्रांनो सुकट टाकायची. जर दहा किलो तयार करत असाल तर तुमच्या भाषेत सांगतो, चार किलो प्री स्टार्टर, दोन किलो तिळं, दोन किलो मक्याचा भरडा आणि दोन किलो सुकट, हे मिश्रण एकत्र करायचं आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्या कोंबडीच्या लहान पिल्लांना द्यायचं. यामुळे काय होणार, आपल्या कोंबडीच्या लहान पिल्लांना जे गरजेचे न्यूट्रिएंट्स आहेत, पोषक तत्व आहेत मिळणार, त्यांची वाढ दुप्पट आणि जोमदार होणार. त्यांना आवश्यक असणारे सर्व घटक या चार असणाऱ्या घटकातून परिपूर्ण होणार. आणि तुम्हाला सांगतो, आजारामुळे कोणतंही पिल्लू इथं दगावणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की पहिल्या आठवड्यात फक्त तिळं आणि दुसऱ्या आठवड्यात हा माझा फॉर्म्युला. दुसऱ्या आठवड्याचा फॉर्म्युला परत सांगतो, एक किलो खाद्य तयार करत असाल तर चारशे ग्राम तिळं घ्या, दोनशे ग्राम मक्याचा भरडा घ्या, दोनशे ग्राम या ठिकाणी आपल्याला काय करायचं मित्रांनो, जे कंटेंट आहे ते सुकट वापरायचे. परत एकदा सांगतो, एक किलो खाद्य तयार करण्यासाठी आपल्याला चारशे ग्राम प्री स्टार्टर, दोनशे ग्राम तीळ, दोनशे ग्राम मक्याचा भरडा आणि दोनशे ग्राम सुकट घ्यायची. दहा किलो तयार करत असाल तर चार किलो प्री स्टार्टर, दोन किलो तीळ, दोन किलो मक्याचा भरडा, दोन किलो सुकट. म्हणजे मक्याचा भरडा, तीळ आणि सुकट हे दोन दोन किलो वापरायचे तर ते प्री स्टार्टर चार किलो वापरायचे. जर या पद्धतीनं आपण खाद्य नियोजन केलं तर आपल्या क-, कोंबडीच्या लहान पिल्लांची ग्रोथ जबरदस्त होईल. त्यामुळे त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येण्याची अजिबात शक्यता राहणार नाही. आणि शंभर टक्के गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की या सर्व घटकांमुळे, या सर्व घटनांमुळे आपली जी लहान पिल्ले आहेत त्यांना पहिल्या पंधरा दिवसात कोणत्याही आजाराचा सामना करावा लागणार नाही आणि आपला खाद्य खर्च बजेटच्या बाहेरसुद्धा या उपायामुळे जाणार नाही. मग तुमचं खाद्य नियोजन पहिल्या पंधरा दिवसात कसं आहे जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळा. आणि एक सांगतो आणखी की या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर आपला पक्षी अजिबात, आपलं पिल्लू अजिबात दगावणार नाही आणि त्यांची वाढ खूप जबरदस्त पद्धतीनं होईल. आणि मित्रांनो, या पद्धतीचे फॉर्म्युले मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये समजावून सांगून ते राबवून घेत आहे. आणि आजच्या कंडिशनला जी या ठिकाणी माझ्यासोबत जोडली गेलेली मंडळी की जी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये ते आता माझ्यासोबत जोडल्या गेल्यामुळे मी आणि माझ्या टीमच्या माध्यमातून जे काही त्यांना मार्गदर्शन मिळते त्यामुळे मित्रांनो आमच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे आज लाखोंचा निव्वळ नफा घर बसल्या ते कमावत आहेत. मग जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि आपल्याला देखील या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशनची प्रोसेस अशी आहे की तुम्हाला सुरुवातीला ह्या ठिकाणी लखन सरांना फोन करावा लागेल. लखन सरांना फोन करण्यासाठीचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही लखन सरांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. एवढी माहिती तुम्ही फुलफिल केली, पाठवली तर त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच इंग्रजीमध्ये eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि एकदा रजिस्ट्रेशन झाल्यावर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणारं आमच्या टीमच्या माध्यमातून जे मार्गदर्शन, यामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात कुणीही वंचित करू शकणार नाही.
मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी मित्रांनो आजच रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. सोबतच मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला मोफत सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की एक ते पंधरा दिवसामध्ये गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांना खाद्य कोणते द्यायचे आणि कसे द्यायचे याबद्दलची ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक समस्या भविष्यात उद्भवेल की लहान कोंबडीच्या पिल्लांना खाद्य द्यायचं कधी, तर कोंबडीच्या लहान पिल्लांना दिवसभर फीडर हे भरून ठेवायचे, त्यांच्या भुकेप्रमाणे ते खात राहतात. तर आजचा ही आजचा हा व्हिडिओ ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील तर त्याही कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ जर आपल्याला मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. कास्ताकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओला जरूर शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपलं मानत राहणार. लक्षात घ्या, आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.